भिकारी हा केवळ पैशाने, परिस्थितीने, शरीराने भिकारी नसून बुद्धीने पण भिकारी आहे. थोडक्यात भिकाऱ्यांचे आयुष्य म्हणजे दोन पायांच्या जनावरासारखे आहे. श्रीमंत व बुद्धिजीवी लोकांना एक किंवा दोन मुले असतात, परंतु भिकाऱ्यांना मात्र 4-5 मुले सहज असतात. यातून त्यांना हेच दाखवून द्यायचे आहे की मुलांच्या बाबतीत आम्ही सधन आहोत. हा पशुवत अहंकार म्हणजे भिकारडेपणाचे लक्षण. ते त्यांनी स्वीकारलेले असते, त्यामुळे त्यांना त्याचे काही वाटत नाही. समाजात भिकारी असणे म्हणजे एक प्रकारचा कर्करोगच होय. सरकारी पातळीवर भिकाऱ्यांच्या संदर्भात उदासीनता आणि इच्छाशक्तीचा अभाव यामुळे भिकाऱ्यांचे फावते. भिकाऱ्यांची संख्या जास्त होण्याचे कारण म्हणजे काही तथाकथित दानशूर व धार्मिक म्हणवून घेणाऱ्या व्यक्तींचा यांना असलेला सपोर्ट. यांनी भिकाऱ्यांना पोसायचं एक प्रकारचं कंत्राटच घेतलेलं असतं व दानधर्म केल्यामुळे काहीतरी पुण्य पदरात पडेल अशी भिकारडी धारणा यामध्ये काम करते. भिकारी जर मुलांना सांभाळू शकत नसतील तर जन्म तरी का देतात? याची विविध कारणे खालीलप्रमाणे. लैंगिक गरज. भिक्षेकरीकडे जरी प्राथमिक गरजा अन्न, वस्त्र, निवारा नसल्या तरी ते एक सामान्य मनुष्यच असतात. त्यामुळे त्यांना देखील इंद्रिय तृप्तीसाठी लैंगिक गरजा असतात. शिवाय इंद्रियांवर ताबा मोठमोठ्या तपस्वींना करता आला नाही तर फक्त खिसा रिकामा असलेल्या दीनांना काय करता येईल? अन म्हणूनच आपली लैंगिक गरज पूर्ण केल्यावर नवीन अपत्य जन्माला घालतात. आयुष्यभर लैंगिक गरज टिकत असल्यामुळे नकळत अनेक अपत्यांना ते जन्म देतात. अनेक अपत्यांचा आजारात उपचाराअभावी मृत्यूही होतो, त्यामुळे बऱ्याचदा संतुलन बनून राहते. निरोधकांचा अभाव. खिसा रिकामा असल्यामुळे साहजिकच ते लैंगिक गरज भागवण्यासाठी निरोधक वापरणे टाळतात. पैसे जरी असले तरी निरोधकांना ते दुय्यम मानतात. शिवाय निरोधकांबद्दल असणारे अज्ञान अथवा गैरसमज त्यांना यासाठी मोठी समस्या बनते. कुटुंब नियोजनाबद्दल अज्ञान, अशिक्षित व समाज ज्ञानापासून अनभिज्ञ असल्यामुळे त्यांना कुटुंब नियोजन माहीत नसते. शिवाय वैद्यकीय उपचारांचा खर्च अवघड असल्यामुळे ते कुटुंब नियोजनास दुय्यम मानतात. अपत्यांद्वारे स्वतःचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी लोक लहान मुलं बघितल्यावर भावूक होतात अन लगेच खिशात हात टाकून पैसे देऊन मोकळे होतात. मोठ्यांच्या मानाने लहान मुलांना चटकन भिक्षा मिळते व जास्त मिळत असल्यामुळे बरेच भिक्षेकरी वर्ग अधिकाधिक अपत्यांना जन्म घालतात. वंशदीपाचा मोह. कितीही असले तरी त्यांना देखील स्वतःचा वंश टिकावा असे वाटते. त्यांना देखील स्वतःची जात, समाज, पूर्वजे माहीत असतात. त्यामुळे आपल्यासारखाच स्वतःच्या वंशाचा विचार त्यांच्या मनात देखील फोफावतो. आपण काय करू शकतो? रस्त्यावर जर लहान मुलं भिक्षा मागताना दिसत असतील तर कृपया त्यांच्या हातात मुळीच पैसे देऊ नका. आपल्या वाहनात थोडेफार बिस्किटे अथवा खाऊ शिल्लक ठेवा. अशी भिक्षेकरी मुलं दिसल्यावर त्यांना पैशाऐवजी खाऊ द्या. आयुष्यात एका तर भिक्षेकरी मुलाचा शैक्षणिक खर्च दत्तक घ्या. उच्च शिक्षण दिले नाही तरी किमान 10वीपर्यंत शिकला तरी खूप मोठा आधार समाजाला होईल.
अनेक तरुण मंडळी स्वतःहून अशा मुलांना पैसे देऊन स्वतः शिकवतात. एखाद्या शेडखाली अशा मुलांची रोज एक तासाची शाळा आपण घेतली तरी खूप बदल जाणवेल. काही वर्षांपूर्वी पुण्यातील झेडब्रिज खाली रा. स्व. संघाच्या स्वयंसेवकांनी अशीच एक मोहीम राबवली होती. आपण जर व्यावसायिक असाल तर अशा भिक्षेकरी मुलांच्या पालकांना भेटून त्यांच्या पालकांना कमीत कमी काम मिळवून द्या. बऱ्याच भिक्षेकरी लोकांना आयतखाऊपणा असल्यामुळे काम करणे ते टाळतात, मात्र त्यांचा स्वाभिमान जागवला तर शेळी सुद्धा वाघ होते. उर्वरित आपणाला जे योग्य व आवश्यक वाटेल तो मार्ग निवडावा. फक्त उपेक्षा केल्याने बदल घडणार नाही जोपर्यंत कुणीतरी त्यासाठी लढणार नाही. धन्यवाद. चैतन्य आर्य, पुणे.